दिनांक 21 मे 2024 रोजी महाराष्ट्र राज्य शिक्षण मंडळाने इयत्ता 12वीचा ऑनलाईन निकाल जाहीर केला आहे. त्याच अनुषंगाने अभोणा येथील डांग सेवा मंडळ nashik संचलित जनता विद्यालय कनिष्ठ महाविद्यालय व उच्च माध्यमिक अभ्यासक्रमाचा मार्च 2024 मध्ये झालेल्या उच्च माध्यमिक बोर्डा प्रमाणपत्र परीक्षेचा निकाल 98.85% लागला आहे. कला शाखा 97.87%, वाणिज्य शाखा 98.30%, विज्ञान शाखा 100%, व्यवसाय अभ्यासक्रम 100% निकाल लागला आहे. शाखा निहाय प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांक प्राप्त विद्यार्थी पुढील प्रमाणे. विज्ञानमध्ये वेदिका बिरारी 77.83%, साईराज पाटील 77.17%, श्रेया कोठावदे 76.50%, कला शाखा मनीषा सावकार 69.67%, ज्योत्स्ना वाघ 75.83%, राहुल आहेर 74.33%, वाणिज्य दारा नारम रबारी 81%, प्रांजली बागुल 69.33%, अथर्व चव्हाण 76.83%, व्यवसाय अभ्यासक्रम अकाउंटिंग पूजा आहेर 81.17%, सागर चौरे 66.50%, योगेश मोरे 65.67%, लॉजिस्टिक साबळे आरती, ठाकरे हिरामन 75.33%, ठाकरे वैभव 67.67%, सोनवणे शुभम 65%, मार्केटिंग रवीना चव्हाण 71%, कविता चौधरी 67.17%, तुषार बहिरम 65.33%. हे सर्व गुणवंत व विद्यार्थी संस्थेच्या अध्यक्षा हेमलता बिडकर, उपाध्यक्ष दामोदर ठाकरे, सचिव ॲडव्होकेट मृणाल जोशी व सर्व संचालक मंडळ तसेच विद्यालयाच्या प्राचार्या व केंद्र संचालक कल्पना शिरोरे, उपमुख्याध्यापक मधुकर मोरे, उपकेंद्र संचालक सुनील बोवा, ज्ञानेश्वर आहेर, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व पालकांनी अभिनंदन केले आहे.
तुझं?
रोशनी राजू भास्कर.
कितवीला होती तू?
12व्या आज.
काल ऑनलाईन निकाल लागलेला आहे 12वीचा. त्यापैकी तुला किती मार्क्स मिळाले?
78.
78%.
हां.
कुठल्या शाळेत होती?
जनकापूर आश्रम.
हां, मग आता ऑनलाईन निकाल बघितला का तू?
हो.
काय सांगशील, पुढं आयुष्यात काय करण्याची इच्छा आहे?
UPSC.
UPSC करण्याची इच्छा आहे.
हां.
शाळेत जेव्हा तू परीक्षा दिली, शिक्षकांचं काय योगदान होतं? शिक्षकांचं काय योगदान होतं?
आमच्या सरांनी आम्हाला खूप छान शिकवलं. मी त्यांचे आभार मानते आणि आम्हाला पुढे जाण्याची संधी भेटली आणि त्यांनी आम्हाला करिअर गायडन्स केलं.
Lokshastra Newsसाठी बंटी आढाव, कळवण.